पुण्यात भरलाय आंबा महोत्सव, थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करता येणार GI tag मिळालेला खात्रीशीर हापूस आंबा. राज्य कृषी पणन मंडळ आयोजित केलेल्या आंबा महोत्सवात चोखंदळ हापूस प्रेमींचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. यावर्षी ग्राहकांना कोकणातील दर्जेदार, शुद्ध आणि अस्सल UID tag प्राप्त आंबा ग्राहकांना आता पुण्यात 4 विविध ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. गेल्या 10 दिवसात 1 कोटी रुपयांच्या आंब्याची विक्री झालेली आहे. दरवर्षी उत्पादक ते ग्राहक थेट विक्री योजनेअंतर्गत मार्केट यार्डात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. मात्र पुणेकरांसाठी प्रथमच पुणे शहरात मार्केट यार्डसह इतर 3 ठिकाणी आंबा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. GI आणि UID tag लावलेला आंबा ग्राहकांना विकला जात आहे. त्यामुळे उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच भाव मिळत असून ग्राहकांची फसवणूक होत नाही. या महोत्सवात 150 शेतकऱ्यांना 120 स्टॉल उपलब्ध केले आहेत. त्यात हापूस, केसरी, पायरी, बिटकी आंब्याचा समावेश आहे. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील भौगोलिक मानांकन GI मिळालेले हापूस आंबा तसेच राज्यातील केसर, पायरी इतर वाणांचा आंबा उपलब्ध आहे. या महोत्सवात 175 ते 300 ग्रॅम वजनाच्या आंब्याची विक्री करण्यात येते आहे. यात 700 ते 1500 रुपये प्रति डझन भाव आहे. महोत्सवाच्या पहिल्या 10 दिवसांमध्ये 15,000 डझन आंब्याची विक्री झाली. त्यातून सुमारे 1 कोटीची उलाढाल झाल्याची माहिती पणन मंडळाने दिली आहे.
आपण काय करतो, 2010 पासून ना या बालगंधर्वच्या प्रांगणामध्ये थेट शेतकरी ते ग्राहक आंबा महोत्सव आयोजित करत आलोय. महाराष्ट्र माझा आंबा महोत्सव याच्या अंतर्गत कोकणातील अनेक शेतकऱ्यांना आपण एक व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. त्याच्यात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातली जे शेतकरी आहेत, तुम्ही बघितलं असाल, त्यांच्या बागेतले आंबे थेट पुणेकरांसाठी त्यांनी इथं आणलेले आहेत. आणि ह्या आंबा महोत्सवमध्ये सगळे पुणेकर येतात, लहान मुलं येतात. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, लहान मुलांसाठी आंबे खाण्याची स्पर्धा आम्ही 2010 मध्ये महाराष्ट्र बहुधा आपणच घेतलेली आहे, तर दुसरं कोण नाही करत. आपण ही स्पर्धा आयोजित करतो. याच्यामध्ये 30 ते 35 लहान मुलं सहभागी होतात आणि खूप आनंद घेतात. कोणी हात रंगवतात, कोणी कपडे रंगवतात, चेहरे रंगवतात, त्यांना खूप मजा येते. आणि लहान मुलांना कसं तुम्ही बघितलं असं की आंबे लवकर मिळत नाही, त्यातल्यात ओरिजिनल आंबे आणि आम्ही हे त्यांना उपलब्ध करून देतो आणि त्यांच्या पालकांना आनंद वाटतो, त्यांना आनंद वाटतो आणि हे बघून आम्हाला आनंद वाटतो. आम्ही 3 मिनिटामध्ये, 2 मिनिटामध्ये 3 आंबे खाण्यासाठी देतो आणि जो मुलगा पहिला येईल त्याला आपण काय करतो, आंब्याचा बॉक्सच आपण गिफ्ट म्हणून देतो.
Bureau report, SBN Marathi.